नव्याने स्थापन झालेल्या लायन्स क्लब ऑफ नारायणगावचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात यशोधन ॲग्रो टुरिझम येथे पार पडला. ॲडव्होकेट अभिषेक भुजबळ यांनी अध्यक्षपदाची तर योगेश रायकर यांनी सचिवपदाची शपथ घेतली. आर्किटेक्ट वैभव सोनवणे यांनी खजिनदारपदाची शपथ घेतली. सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून installing officer Girish Malpani, induction officer Rajendra Goyal, zone chairperson Suresh Kanade उपस्थित होते. क्लबचे माजी अध्यक्ष राजकुमार देसाई, कल्पेश गुगळे, डॉक्टर अनुष्का शिंदे यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. लायन मनोज भळगट यांनी सूत्रसंचालन केले.
आणि नारायणगाव आणि नारायणगावमध्ये नारायणगाव क्लब होता, परंतु त्याचं नाव होतं शिवनेरी जुन्नर. तर मला कायम प्रश्न पडायचा की नारायणगाव नाव का नाही? तर आता आपले दोन क्लब झालेले आहेत. एक शिवनेरी जुन्नर तर आहेच आणि आता लायन्स क्लब नारायणगाव. म्हणजे शहरही मोठं होत आहे आणि आता दोन क्लब झालेले आहेत. तर त्यामुळे मला आपले दोन्ही क्लब माझे आवडते आहेत आणि दोन्ही क्लबचे मेंबर्स माझे एकदम जवळचे मित्र आहेत. आपल्या क्लबला माझ्या मते आता 6च महिने झालेले आहेत आणि 29 मेंबर्स असा मोठा क्लब आहे आपला. या क्लबमध्ये आत्ताच जे प्रेसिडेंट झाले, चार्टर प्रेसिडेंट लायन राजेंद्र कुमारजी देसाई, केवळ 6 महिन्यामध्ये त्यांनी 17 ॲक्टिव्हिटीज घेतल्या. म्हणजे नवीन क्लब आहे असं कोणी सांगणारच नाही. तर आपले हे चार्टर प्रेसिडेंट राजेंद्रजी देसाई यांच्यासाठी मला असं वाटतं की फक्त टाळ्या नाही, आपण उभं राहून टाळ्या वाजवायला पाहिजे, उभं राहून. Yes, thank you very much. Please. आज आपल्याला इंडक्शन ऑफिसर म्हणून आपले व्हाईस डिस्ट्रिक्ट गव्हर्नर 2 जे आत्ताच निवडून आले, तसेच ते माझे मार्गदर्शक पण आहेत, आदरणीय राजेंद्र भाऊ गोयल सर यांनी आत्ताच आपल्या नवीन सभासदांना शपथ दिली. आज आपल्याला बरेच नाव मी वाचत होतो, त्यातले काही काही कारणाने आले नसतील, परंतु इतके जास्त मेंबर्स पहिल्या वर्षी आपल्याला नवीन सदस्य म्हणून प्राप्त झाले, तर तुमच्या क्लबचं याच्यामध्ये फार मोठं क्रेडिट आहे. आज आपल्या क्लबचे सेक्रेटरी कल्पेशजी गोगळे, ट्रेझरर डॉक्टर अनुष्काजी शिंदे या देखील आहेत आणि आपले येणारे प्रेसिडेंट अभिषेकजी भुजबळ हे मागच्या वर्षी जे कार्य होत आहे तेच आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे आणि 100% टीम तुमच्याबरोबर आहेच. तसंच आपले योगेशजी रायकर हे अतिशय ॲक्टिव्ह, डायनॅमिक, आपल्या सगळ्यांचे मित्र आहेत.
ते माजी ZC आहेत. त्यांनी हा क्लब नवीन व्हावा यासाठी चांगली मेहनत घेतलेली आहे आणि त्यांच्यासोबत आपले सगळ्यांचे मित्र मनोज भाऊ बळगट हे माजी डिस्ट्रिक्ट कॅबिनेट ऑफिसर आहेत. म्हणजे आपलं जो पुणे नगर नाशिक याचं जे डिस्ट्रिक्ट आहे 100 क्लब, त्यामध्ये एकदम वरच्या पोस्टला ते होते आणि याच्या पुढेही ते वरतीच राहणार आहेत. आणि अतिशय सुंदर क्लब त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सुरू झालेला आहे. आज या क्लबला आपले योगेश रायकर हे सेक्रेटरी म्हणून आणि वैभवजी सोनावणे हे ट्रेझरर म्हणून शपथ घेणार आहेत. धनंजय धुमाळ हे आमच्या क्लबचे आणि डिस्ट्रिक्टचे ॲडमिनिस्ट्रेशन ऑफिसर, ते देखील आज येथे उपस्थित आहेत. तसंच आमचे जयंत भाऊ बोंडे तसंच प्रीती मॅडम या आलेल्या आहेत. त्यांच्या क्लबचे नवीन PST आलेले आहेत, त्यांचे मी स्वागत करतो. माझा परिचय डॉक्टर किरणजी भांगरे यांनी अतिशय छान करून दिला. त्यांना मी जो पाठवला होता, जो एक पाठवायचा असतो, आता त्यांना काय माहीत ना काय करतोय, तर त्यांनी अतिशय छान एडिट केला तो आणि त्याच्यात काही नाविन्यपूर्ण शब्द आहेत. तर डॉक्टर साहेब तुमचे मी आभार मानतो. MOC Abhayji Warule, एक नवीन प्रकारचं MOC म्हणजे मास्टर ऑफ सेरेमनी आपलं ऐकायला मिळतंय गोड भाषेत, तर फार छान वाटतंय मला. मित्रांनो, मोदी गव्हर्नमेंट आल्यावर आपण एक टॅक्स भरायला सुरुवात केली. त्याचं नाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, GST. त्याला काय म्हणतात? Global service tax. तो का असतो की आपल्याला जे नवीन रस्ते मिळत आहेत, नवीन नवीन गोष्टी येत आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर, तर त्याचा एक वेगळा टॅक्स गव्हर्नमेंट आपल्याकडून वसूल करतो. तर आपल्याला इतके चांगले मित्र, इतकी चांगली फॅमिली, इतकी चांगली हेल्थ, इतका चांगला व्यवसाय हा कुणी दिलेला आहे? परमेश्वराने. म्हणजे आपण ज्याला इंग्लिशमध्ये गॉड म्हणतो. तर तो परमेश्वर देखील एक टॅक्स तो डायरेक्ट देत नाही आपल्याला, पण एक अपेक्षा करतो की मी तुम्हाला इतकं चांगलं दिलंय तर तुम्ही पण एक GST भरायला पाहिजे. तो म्हणजे गॉड्स सोशल टॅक्स, तो तुम्ही भरायला पाहिजे असं परमेश्वराला वाटतं. आणि तो यात आणि तुमच्या पैशातला काही भाग काढून तो तुम्ही गोरगरिबांना काही सर्व्हिस देऊन तो टॅक्स भरत आहात आणि त्यामुळे परमेश्वर तुम्हाला वरतून आशीर्वाद देत आहे. आणि ह्याच वेळी ह्या जन्मी तुम्ही इतक्या छान ठिकाणी जन्माला आले आहात आणि पुढच्या जन्माची चांगली तयारी तो करत आहे. कारण की तुम्ही जर इतकं चांगलं कार्य करत आहात तर निश्चितच पुढच्या जन्मी आपल्याकडून तो अजून चांगलं कार्य अपेक्षित करतो आणि हा टॅक्स तुम्ही न चुकवता भरत आहात. त्यामुळे आपण सर्वांनी एकमेकांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. मजा.
नमस्कार. लायन्स क्लब ऑफ नारायणगावच्या दुसरे वर्ष या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आम्हाला पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर गिरीशभाई मालपाणी, तसेच VDG 2 Rajendra Goyalji, zone chairperson Rajendra Kanad sir यांच्या उपस्थितीत सुंदर असा कार्यक्रम पदग्रहण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाला माजी अध्यक्ष राजेंद्र कुमार देसाई, माजी सेक्रेटरी कल्पेश गुगळे व माजी खजिनदार लायन डॉक्टर अनुष्का शिंदे हे देखील उपस्थित होते. हे नवीन नवराचे अध्यक्ष अभिषेक भुजबळ यांनी आज सूत्र क्लबची हातात घेतली. त्यांचं विजन खूप सुंदर आहे आणि येणाऱ्या काळात खूप चांगलं असं काम होईल. Thank you.
आज या ठिकाणी लायन्स क्लब ऑफ नारायणगाव जो पदग्रहण समारंभ या ठिकाणी पार पडला, या ठिकाणी नवनिर्वाचित सर्व या ठिकाणी अध्यक्ष अभिषेक भाऊ भुजबळ असतील आणि त्यांच्याबरोबर सेक्रेटरी या ठिकाणी योगेश भाऊ रायकर असतील आणि सर्व जी काय टीम या ठिकाणी या वर्षीसाठी काम करणार आहेत त्यांना या ठिकाणी मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. क्लबच्या माध्यमातून इथून मागच्या काळामध्ये देखील समाजोपयोगी गरजू लोकांसाठी अनेक विधायक कामं या मागच्या काळामध्ये झालेली आहेत आणि येणाऱ्या काळामधले ही जी तरुण जी काही टीम आहे यांच्याकडून योग्य ती कामं समाजाच्या विधायक गरजू लोकांपर्यंत नक्कीच पोहोचेल अशी या ठिकाणी आशा बाळगतो आणि पुन्हा एकदा सर्व टीमला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
हे जे सगळे तरुण एकत्र आलेले आहेत, ह्या सगळ्या तरुणांनी विकासाचा, सामाजिक कार्याचा एक वेगळा ध्यास घेतला आहे. त्यांच्या ह्या उपक्रमास माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज लायन क्लबचा हा सुंदर प्रोग्राम आज झाला आहे आणि हे जे लायन्स क्लबचे जे सगळ्या मेंबर्स आहे ते समाजासाठी लई काय काय करतात आणि आम्ही दर प्रोग्रामला इथे येतो आणि लई सुंदर प्रोग्राम असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.